नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय, यवतमाळ. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतो आहोत 1857चा उठाव. मित्रांनो, प्रश्न निर्माण होतो की 1857च्या उठावाला उठाव का म्हणतात किंवा बऱ्याचदा 1857च्या उठावाला 1857ची क्रांती म्हटल्या जाते किंवा भारतातील पहिले स्वातंत्र्य समर म्हटलं जातं किंवा शिपायांची गर्दी म्हटल्या जाते. वास्तविक पाहता घटना एक आणि या घटनेला अनेक नावं आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या नावांचं विश्लेषण बघणार आहोत की इसवी सन 1857 मध्ये भारतीयांनी स्वयंप्रेरणेने केलेला उठाव जो होता, या उठावाला वेगवेगळ्या परिभाषेत इतिहासकार, विश्लेषक, अभ्यासक का कोट करतात. माझा प्रयत्न आहे सत्याचा अधिक जवळ जाण्याचा. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करतो आहोत 1857च्या उठावाला. वास्तविक पाहता 19व्या शतकाच्या मध्यामध्ये सर्वात शांत जर का कोणती छावणी असेल तर ती छावणी होती बराकपूर छावणी. बराकपूर हे सैन्य ठिकाण कलकत्त्यावरून 16 किलोमीटर दूर पूर्व भारतामध्ये होतं. या ठिकाणी पूर्व भारतातील सर्वाधिक सैनिक भरती केल्या जात असत. त्यामुळं बराकपूर सैन्याला एक विशेष महत्व प्राप्त होतं. आपल्याला माहिती आहे की किंवा बदलत्या काळाच्या प्रवाहात ब्रिटिशांनी स्वतःच्या फौजा वाढवायला सुरुवात केली होती. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की 1757ला जी प्लासीची लढाई झाली, 1764ला हा दुसरा व्हिडिओ आपण पाहिला की जी बक्सारची लढाई झाली, यामुळे पूर्व भारतावर ब्रिटिशांचा अधिकाधिक दबदबा राहिलेला आपल्याला दिसून येतो. म्हणून त्यांनी या बराकपूरला विशेष महत्व दिलं होतं. याच ठिकाणी बराकपूर या ठिकाणी गव्हर्नर जनरलचं देखील निवासस्थान होतं. 29 मार्च 1857चा तो दिवस, ज्या दिवशी मंगल पांडेंनी क्रांतीला सुरुवात केली, तो रविवारचा दिवस होता. संपूर्ण शांतता बराकपूर छावणीमध्ये होती. शिपाई क्रमांक 1446 म्हणजेच मंगल पांडे यांनी या रविवारच्या शांततेला भंग केलेला आपल्याला दिसून येतंय. इतिहासकार रुद्रांशु मुखर्जी यांनी आपले पुस्तक डेडलाईन इन 1857 रिव्होल्ट अगेन्स्ट राज यामध्ये असे लिहिलेले आहे की मंगल पांडेंनी त्या दिवशी आपल्या रेजिमेंटचा कोट परिधान केलेला होता. बघा, या चित्रामध्ये दिसतंय की मंगल पांडेंनी जी काही त्या काळातली ब्रिटिश रेजिमेंट होती, तुम्ही कदाचित मंगल पांडेंच्या जीवनावर आधारित आमिर खानचा हा सिनेमा पाहिला असेल. त्या कालखंडाच्या सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक परिस्थितीची माहिती आपणास अशा प्रकारच्या ऐतिहासिक चित्रपटावरून दिसते.
मंगल पांडेंनी त्या दिवशी आपल्या रेजिमेंटचा कोट परिधान केला होता आणि पॅन्ट ऐवजी धोतर घातले होते. वास्तविक पाहता तुम्हाला प्रश्न पडेल की कोट आणि पॅन्ट हा काय प्रकार आहे, पण त्या कालखंडामध्ये ब्रिटिशांनी सैनिकांना एक विशिष्ट प्रकारचा पोशाख दिलेला होता आणि या पोशाखातच सैनिकांनी सैन्यामध्ये किंवा कवायत करत असताना किंवा सैन्यात असताना राहावं असा आदेश त्या ठिकाणी होता. आणि म्हणून भारतीयत्वाचं प्रतीक म्हणून धोतर त्यांना त्या ठिकाणी घातलेलं होतं आणि ब्रिटिशांचा कोट, सैन्याचा कोट त्याने अंगामध्ये परिधान केलेला होता. त्याने पायामध्ये कोणतंही वाहन घातलेलं नव्हतं, बिना बुटाचा बिना चपलेचा तो त्या ठिकाणी होते. त्याने त्याच्याजवळ एक भरलेली बंदूक होती आणि तो बहिणीवरून शिव्या देत सैनिकांना म्हणाला, "अरे फिरंगी, इंग्रज, ब्रिटिश इथेच आहे, तुम्ही मला तयार केले, तुम्ही तयार का होत नाही? तुम्ही मला ह्या सगळ्या गोष्टी करण्याकरिता प्रेरित केलात आणि आता मागं का राहता? ह्या बंदुकीच्या गोळ्यामुळे आपला धर्म भ्रष्ट होत आहे. चला समोर या, उठाव करा, चला सगळेजण या." अशा प्रकारची मांडणी इतिहासकार रुद्रांश मुखर्जी यांनी Deadline: 1857 Revolt Against Raj या पुस्तकामध्ये मांडणी केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या कालखंडामध्ये जी बंदूक वापरल्या गेली तिचं लॉन्च किंवा तिचं उद्घाटन हे 1856 मध्ये करण्यात आलं होतं. त्या बंदुकीचं नाव होतं एनफिल्ड P53, Enfield P53. बंदुकीच्या गोळ्या ही, हे तुम्हाला बाजूला चित्र दिसतंय की एनफिल्ड P53 ही जी बंदूक होती, ही नवी बंदूक त्या ठिकाणी ब्रिटिशांनी आपल्या सैन्याकरिता उपयोगात आणली आणि त्यामध्ये तोंडाने बारूद टाकून त्यावरती त्या ठिकाणी असं ते हाताने टोचावं लागायची आणि नंतर त्यामध्ये बारूद टाकून तिचा वापर केला जायचा. या चित्रामध्ये त्याचं सविस्तर असं वर्णन त्या ठिकाणी तुम्हाला दिसतं. 1856 पूर्वी ब्राऊन ब्रिज बंदुकीचा वापर सैनिक करत होते, पण तिचा मारा इतका परफेक्ट नव्हता, म्हणून ब्रिटिशांनी एनफिल्ड नावाची बंदूक, आपल्याला माहिती आहे आजही बुलेट एनफिल्ड नावाची गाडी मोठ्या प्रमाणात वापरल्या जातं, त्याचं प्रतीक की ही वेगाने जाते, म्हणून वेगाने शत्रूला टिपण्याकरिता ही ब्रिटिशांनी बंदूक आणली. आणि ह्या बंदुकीला गाईचं आणि डुकराची चरबी लावलेली होती. वास्तविक पाहता गाईची आणि डुकराची चरबी ही ती बंदुकीची गोळी सॉफ्टली समोर जाण्याकरता वापरली जात असावी. गाय ही हिंदू लोकांसाठी पवित्र मानल्या जातात, तर डुक्कर हे मुस्लिम कम्युनिटी करिता, मुस्लिम समाजाकरिता पवित्र मानले जात होते. म्हणून सैन्यामध्ये, त्या काळातल्या ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही कम्युनिटीचे सैनिक होते आणि दोघांच्या भावना दुखावल्या गेल्या. हे तात्कालिक कारण 1857च्या उठावाचं मानलं जातं. परंतु त्याचबरोबर लेफ्टनंट जे राईट्स यांनी ज्यावेळेस मंगल पांडेंच्या विरुद्ध चार्जशीट कोर्टामध्ये सादर केली, त्यामध्ये ते जबानी देत असताना असं म्हणतात किंवा त्या चार्जशीटमध्ये असं उल्लेखित केलेलं आहे की माता दीन नावाचा एक अस्पृश्य कम्युनिटीचा, भंगी कम्युनिटीचा व्यक्ती, जो की त्या कालखंडामध्ये कारतूस बनवण्याच्या फॅक्टरीमध्ये काम करत असे आणि तो उत्कृष्ट पैलवान होता आणि त्यामुळे त्याची उठबैस त्याच्या पैलवानकीमुळे उच्चवर्णीयांमध्ये आणि ब्रिटिशांमध्ये देखील होती. त्या कालखंडामध्ये माता दीन भंगी या व्यक्तीने मंगल पांडेच्या हे निदर्शनास आणून दिलं की मातादीन या अस्पृश्य व्यक्तीने मंगल पांडे ज्यावेळेस सकाळी सकाळी स्नान करून गंगेवरून येत होता, त्यावेळेस त्याला पाणी मागितलं गेलं, त्यावेळेस मंगल पांडेने त्यांना पाणी दिलं नाही. आणि मग मातादीन ने सांगितलं त्याला की तुम्ही काय आज धर्माच्या गोष्टी करताय, वास्तविक पाहता तुम्ही जी नवीन बंदूक वापरतायत त्या बंदुकीच्या ज्या काही गोळ्या आहेत ह्या गोळ्यावर गाईचं आणि डुकराची चरबी वापरल्या जाते, मग तेव्हा तुमचा धर्म कसा भ्रष्ट होता? तुम्ही लोटाभर पाणी दिल्यामुळे तुम्ही म्हणता की तुमचा धर्म भ्रष्ट होतो, तेव्हा तुमचा धर्म भ्रष्ट होत नाही का? आणि अशा प्रकारे ज्यावेळेस मंगल पांडेला हे माहीत होतं, मंगल पांडे अतिशय चिडून जातो आणि मंगल पांडेच्या डोक्यामध्ये बदल्याची आग निर्माण होते आणि मग 1857च्या उठावाची ठिणगी इथेच पडते. 1857च्या त्या कालखंडामध्ये ज्यावेळेस ही घटना घडते त्यावेळेस संध्याकाळच्या परेडला कोणीही तयार होत नाही. सगळे सैनिक जे आहेत ते ब्रिटिशांना विरोध करतात आणि ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण उत्तर पूर्व भारतामध्ये पसरते. JWK या इतिहासकारांनी आपल्या पुस्तकामध्ये A History of Sepoy War in India 1757 to 1858 या पुस्तकामध्ये, म्हणजेच भारतातील शिपाई युद्धाचा इतिहास, म्हणजे भारतातील जे काही शिपाई युद्ध आहे त्याचा इतिहास 1757 ते 1858 या पुस्तकामध्ये असं लिहून ठेवलेलं आहे की प्लासीच्या युद्धाला 100 वर्ष पूर्ण झाली आणि भारतीय लोकांचा असा मानस होता की 100 वर्षानंतर पुन्हा क्रांती होऊन ब्रिटिश लोक देश सोडून जातील आणि ब्रिटिश साम्राज्याचा अस्त होईल. असं मानलं जायचं की ब्रिटिश साम्राज्याचा सूर्योदय कधीही मावळत नाही, तर 100 वर्षानंतर म्हणजेच 1857 मध्ये ब्रिटिशांचा नायनाट होईल. मंगल पांडे 1849 मध्ये वयाच्या 22व्या वर्षी ब्रिटिश सैन्यामध्ये त्या ठिकाणी सैनिक म्हणून दाखल झाला. JWK आपल्या हिस्ट्री ऑफ सिपॉय या ग्रंथामध्ये याची माहिती सांगतात की लेफ्टनंट बो हा मंगल पांडे ज्यावेळेस उद्विग्न होऊन मोठमोठ्याने आक्रोश व्यक्त करून ब्रिटिशांच्या विरुद्ध सर्व सैनिकांना एकत्र येण्याचे आवाहन करत होता, त्यावेळेस लेफ्टनंट बो हा समोर आला. तो घोड्यावर बसून होता. त्यावेळेस मंगल पांडेने एक गोळी एक लेफ्टनंट बोच्या दिशेने मारली, परंतु ती गोळी लेफ्टनंट बोला न लागता ती गोळी घोड्याला लागली आणि घोडा खाली पडला. लेफ्टनंट बो त्या घोड्यावरून खाली पडला. याच वेळेस ह्युसन देखील मंगल पांडेला प्रतिकार करण्याकरिता तलवार घेऊन आला, पण मंगल पांडेने दोघांनाही प्रतिकार करून बाजूला सारला. त्यावेळेस Infantry 34 commanding officer Colonel SD Wheeler हे देखील त्यावेळेस तिथं आलेत आणि त्यांनी मंगल पांडेला अटक करण्याचे आदेश दिले. परंतु त्या काळामध्ये जे सर्वसामान्य सैनिक होते त्यांनी अप्रत्यक्षरित्या मंगल पांडेला सपोर्ट केलेला आपल्याला दिसून येतो. कर्नल SD velar यांचे जे काही आदेश होते या आदेशाची अवहेलना केली. इतिहासकार रुद्रांशु मुखर्जी यांनी Deadline 1857 Revolt in Against या पुस्तकामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची बाब नोंदलेली आपल्याला दिसून येते. ज्यावेळेस मंगल पांडेला कोर्ट मार्शल करण्यात आलं त्यावेळेस मंगल पांडेला विचारण्यात आलं की हे कृत्य का केलं? त्यावेळेस मंगल पांडे कबुली देतात की मी बऱ्याच दिवसापासून भांग आणि अफूची नशा करत आहे. शिपाई क्रमांक 1446 तो जाहीर करतोय की मी जे काही केलं ते मला माहिती नाही, मी कोणाला मारलं हे मला माहिती नाही, पण हे सगळंच्या सगळं जे झालंय हे सगळं चुकीचं झालंय. आम्ही ज्या गोष्टी वज्र मानलेल्या आहेत, ज्या गोष्टीचा आम्ही त्याग केलेला आहे, त्या गोष्टी ब्रिटिशांनी आमच्याकडून जबरदस्तीने करून घेतल्या, त्यामुळे हा माझा निषेध आहे आणि मी माझं जे कृत्य झालेलं आहे, माझ्याकडून ज्या घटना घडलेल्या आहेत त्याबद्दल मी कोणत्याही प्रकारची दिलगिरी व्यक्त करत नाही. ज्यावेळेस ही घटना वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली त्यावेळेस भारतीय सैनिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आणि ब्रिटिशांना देखील त्या गोष्टीची भीती वाटायला लागली. ब्रिटिशांनी मंगल पांडेंवर खटला चढवला आणि मंगल पांडेला 1857 मध्ये फाशीची शिक्षा जाहीर करण्यात आली. पण 10 दिवस आधीच मंगल पांडे बद्दल जनतेची सहानुभूती निर्माण होऊ नये, मंगल पांडे बद्दल लोक सैनिक एकत्र येऊ नये म्हणून 10 दिवस आधीच 8 रोजी सकाळी 5:30 वाजता मंगल पांडेला फाशीची शिक्षा देण्यात आली.
1857
मंगल पांडेला ही फाशीची शिक्षा सर्व 400 सैनिकांच्या समोर देण्यात आली, जेणेकरून कोणीही असा दुसरा व्यक्ती मंगल पांडे सारखा ब्रिटिश सत्तेविरुद्ध विद्रोह करणार नाही. अमरीश मिश्रा हे इतिहासकार Mangal Pandey the true story of in history revolution हे त्या ठिकाणी सांगतात की मंगल पांडेंनी जो काही बंड केला, जो काही उठाव केला, हा फक्त एकट्याने केलेला उठाव नव्हता, तर अप्रत्यक्षरित्या मंगल पांडेंनी याची पार्श्वभूमी तयार केली होती. म्हणून कोणीही ब्रिटिशांचे आदेश त्या काळात मानायला तयार नव्हते. शेवटी मंगल पांडेला 8 रोजी फाशीची शिक्षा देण्यात आली.
1857
10 मे 1857 रोजी मंगल पांडेचा मित्र इकी अली ह्याने मंगल पांडेच्या अस्थि कलश त्याच्या आईला नेऊन दिला आणि अशा प्रकारे मंगल पांडेंनी 1857च्या क्रांतीची ठिणगी पेटवली. शेवटी ब्रिटिशांनी 34 रेजिमेंट म्हणजे जी काही मंगल पांडेची बराकपूरची छावणीची रेजिमेंट होती हिला पूर्णपणे बरखास्त केलं. 34 रेजिमेंट एप्रिल 1858 मध्ये संपूर्ण रेजिमेंट बरखास्त करण्यात आली आणि अशा पद्धतीने मंगल पांडेंनी जी काही ठिणगी 1857ची पेटवली होती ती संपूर्ण उत्तर भारतामध्ये अशा प्रकारे वाढत गेली. मित्रांनो, अशाच प्रकारचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओचा पुढचा भाग लगेच प्रकाशित होईल. धन्यवाद.